आम्ही नवी मुंबई पोलीस आयुक्तांना भेटून हु is KP असं विचारणार असून गुटखा, ड्रग्ज आणि तत्सम अंमली पदार्थ सेवन करणे आणि सप्लाय करणाऱ्यांवर पोलिसांनी कडक कारवाई करावी अशी मागणी करणार आहोत. आमचा पोलिसांवर विश्वास असून पोलिसांनी कारवाई करावी, अन्यथा आम्ही या केपी बद्दल सर्व माहिती काढून सार्वजनिक करू. या केपी नामक व्यक्तीसाठी प्रशासनातील यंत्रणा काम करते की काय अशी शंका आम्हाला आहे, कारण या व्यक्तीचं नेटवर्क खूप मोठं आहे. त्यामुळे पोलिसांनी लवकरात लवकर कारवाई करावी अशी अपेक्षा आम्ही सर्व कार्यकर्ते व्यक्त करतो, असं काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी म्हटलं आहे.
तुम्ही पोलिसांकडे एक मागणी केली की ड्रग मोठा ड्रग माफिया जो आहे, नेमकं काय प्रकार होतो?
या नवी मुंबई शहरामध्ये महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये, किंबहुना उत्तर रायगड असेल, पुढे रत्नागिरी असेल, ठाणे शहर असेल, इतर लगतच्या शहरामध्ये असेल, मुंबईसारख्या शहरामधले ड्रग्ज आणि त्याचप्रमाणे गुटखा या सगळ्या अशा प्रकारच्या अवैध नशेली पदार्थांना सप्लाय करणारा एक ड्रग्ज माफिया म्हणा, त्याला काही म्हणा, एक कनेक्टर ज्याला म्हणतो आपण सप्लायर, त्या पद्धतीचं एक नाव पुढे येताना दिसतं. त्याच्याबद्दलची माहिती मला लक्षात येते की ती म्हणजे केपी. आमचं म्हणणं एवढंच आहे की नवी मुंबई पोलिसांचं मी सगळ्यात अगोदर कौतुक करतो की त्यांनी अलीकडच्या काळामध्ये अनेक कारवाया केल्या करून, पण जर या कारवाया होत असतील तर एवढा मोठा ड्रग्ज मोठ्या प्रमाणामध्ये नवी मुंबईमध्ये येतो कसा काय, आणि येत असेल तर याचा अर्थ तिथे सप्लायर आहे करून, मग जर सप्लाय असेल तर आम्ही सहज सप्लायरवरच्या मुसका का आवळत नाही. म्हणून माझं म्हणणं एवढंच आहे की नवी मुंबई पोलीस आयुक्तांना भेटून आम्ही हु is KP म्हणजे हे who is K P, if you really wanted to ban, if you really want to ban this drugs, gutka, tobacco, then ban Mister K P. If you really want to ban drugs, gutka, tobacco, then you ban K P. आमचं एवढंच प्रांजळ मत आहे. त्यामुळे सांगायचा भाग असा आहे मित्रांनो की ड्रग्ज सेवन करणं हानिकारक आहे, ड्रग्ज सेवन करणं हे अपराध आहे, पण त्यासोबतच ड्रग्सचा सप्लाय होणं हे देखील अपराध आहे करून, आणि जर ड्रग्सचा सप्लाय एवढ्या मोठ्या प्रमाणात होत असेल तर त्या ठिकाणी पोलिसांनी अलर्ट होऊन अशा प्रकारचे सप्लायर्स, अशा प्रकारचे कनेक्टर्स, अशा प्रकारचे कोण आहेत याच्याबद्दलची त्या ठिकाणी माहिती घ्यावी. गुटखा सप्लायरमध्ये हा माणूस किंग आहे. आजच्या तारखेला महाराष्ट्रामध्ये सगळा गुटखा सप्लायचं काम त्या ठिकाणी या माध्यमातून होतं. पोलिसांकडे आम्ही याच्याबद्दलची त्या ठिकाणी अर्ज देणार आहोत, सीपींना भेटणार आहोत. या संदर्भाच्या नंतर त्या ठिकाणी जर काही त्या ठिकाणी कारवाई नाही करण्यात आली तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही केपी कोण आहे याच्याबद्दलचा खुलासा त्या ठिकाणी पत्रकारांच्या माध्यमातून करू.
जो कोणी आहे.
पुरावा आम्ही सादर नाही केलेला आहे. जर पोलिसांना याच्याबद्दल, कारण शेवटी या केपीकडनं असं लक्षात येतं की त्याने व्यवस्थेला देखील हाताकडे बळ दिलेला आहे, तर पोलिसांनी जर याच्यामध्ये लक्ष नाही घातलं आणि पोलिसांनी जर याच्याबद्दलची माहिती नाही पुढे आणली तर येणाऱ्या काळामध्ये मग सगळे पुरावे एकवटून, सगळ्या माहिती एकवटून आम्ही पोलिसांकडे देऊ. पण त्यावेळेला मग त्यावेळेला नामुष्की झालेली असेल की पोलिसांची, की पोलिसांना त्या ठिकाणी पुरावे आणि पोलिसांकडे माहिती नाही, मग त्यावेळेला पोलिसांनी उत्तर द्यावं लागेल की आज आपल्या खाली यंत्रणेखाली जर अशा प्रकारच्या कार- गोष्टी होत असतील तर याला जबाबदार कोण करू. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये त्याच्याबद्दलची माहिती देखील आम्ही हे करू. पण आम्हाला अपेक्षा आहे, महाराष्ट्राला अपेक्षा आहे, समाजाला अपेक्षा आहे की पोलिसांवरती विश्वास आहे की पोलीस प्रशासनाकडे कारवाई करू.
तुम्ही पोलिसांची भेट
ॲडिशनल सीपी सत्यनारायण प्रकाश चौधरी साहेबांना भेटलो मुंबईला आणि त्यांना मी याच्याबद्दलचं निवेदन पण दिलेलं आहे. सत्यनारायण प्रकाश चौधरी साहेब स्वतः म्हणाले की याच्यामध्ये मी जातीने लक्ष घालेन आणि याच्या पाठीमागे काय आहे, अ, जी जे कोणी आहे त्याच्याबद्दलची जी काही कडक कडक कारवाई करेन करून असं त्यांनी आश्वासित केलं. आणि म्हणाले की पुढे मी नवी मुंबई पोलिसांकडे पण त्याच्याबद्दल मी सपूत करतो. मी स्वतः त्यांना भेटलो काही दिवसापूर्वी. आता मी अ, नवी मुंबईच्या सीपींना भेटणार आहे आणि त्यांना देखील मी याच्या संदर्भातलं एक निवेदन देणार आहे आमच्या पक्षाच्या वतीने आणि आमच्या सहकार्याच्या वतीने.
केपी राजकीय पक्ष.